हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सकाळच्या 7:30 7:45 होत आलेत. माझी चालली टिफिनची आणि नाश्त्याची तयारी. आज आहे गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे, त्यामुळे माझा तर आहे उपवास. आता संचेसाठी बनवते मी पराठे बनवायचे आहेत, मेथीची भाजी सुकी बनवते आणि आजच चाललो आहे गावी, त्यामुळं आता म्हणजे पराठे आहेत तर बरोबर घेण्यासाठी बनवते आणि संचितला टिफिनसाठी बनवते मी मेथीची भाजी आणि चपाती बनवायची आहे. तर सगळ्यात पहिली मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून तिला शिजवून घेतली. शिजवून म्हणजे काही खूप जास्त शिजवत नाही, उगा एक 5 मिनटं तिला एक वाफ येऊ द्यायची, नंतर थंड होऊ द्यायची आणि थंड झाल्यानंतर मग तिला आता मिक्सरमधून बारीक वगैरे करायची. तर सगळ्यात पहिलं आता भाजी बनवून घेते. लसूण सोलून घेतला होता, त्यामुळं आता लगेच भाजी बनवून घेते. अजून चपात्याचं पीठ मळायचं आहे, नंतर पराठ्यांचं पण पीठ मळून घेते मी. पराठे थोड्या वेळानं करणार आहे, ज्यावेळेस निघायचं आहे त्याच्या अगोदर एक अर्धा पाऊण तास पराठे करून ठेवायचे. आणि आता सगळ्यात पहिले आहे तर टिफिनची तयारी चालू आहे. संचितला नाश्त्यासाठी तर देते चहा चपाती आणि टिफिनला भाजी चपाती आणि बरोबर घेऊन जायला बनवायचं आहे पराठे. आता मी मेथीचे पराठे वगैरे कसं बनवते ते पण तुम्हाला दाखवतेच. करताना काही नाही दाखवलं कारण जाताना गडबड वगैरे खूप जास्त होती, त्यामुळे करताना नाही दाखवलं. पीठ वगैरे कसं मळून घेतलं ते पण तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिलं आता मेथीची भाजी बरेच दिवस झालं आणून ठेवली होती, जवळपास एक 3-4 दिवस झालं. आणि जास्त दिवस झाले की पाने वगैरे थोडीफार पिकते, त्याची पिवळी पानं झाली होती, त्यामुळे थोडीफार भाजी साईडला काढून घेतली. नंतर तिला स्वच्छ धुतली भाजी आणि आता फोडणी दिली. फोडणी पण एकदम सिंपल पद्धतीनेच दिली. मटकीची डाळ पण संपली होती, त्यामुळे आता जाताना मटकीची डाळ पण घेऊन जायची गावाला. इथं काय पुण्यात मिळत नाही मटकीची डाळ, त्यामुळे जाताना मटकीची डाळ घेऊन जायची. मेथीची भाजी, शेपूची भाजी, कोणती पालेभाजी असेल त्याच्यामध्ये मी थोडीशी मटकी डाळ वापरत असते. नंतर आता थोडंसं तेल टाकलं, लसूण टाकला, मेथीची भाजी टाकली, मीठ टाकायचं, शेंगदाण्याचं कूट टाकायचं. एकदम झटपट आणि एकदम सिंपल अशी भाजी तयार झालेली आहे आपली. संचितला पण आवडते, पाणी वगैरे कसलंच टाकत नाही, वाफेवरच भाजी शिजवून घेत असते मी, त्यामुळे कसं पटकन पण होते. भाजी एका साईडला शिजतेच तोपर्यंत आता लगेचच पराठ्याची तयारी करून घेते मी. आणि भाजी शिजते तोपर्यंत पराठे म्हणजे जी मेथी शिजवून घेतली होती ती जर बऱ्यापैकी थंड पण झाली. गरम गरम मेथी अजिबात बारीक करायची नाही, त्यामुळं मी थोडी थंडसुद्धा देत असते. आणि थोडंसं पाणी होतं ते पाणी दिलं टाकून. लोखंडाच्या कढईमध्ये भाजी शिजवून मी थोड्या वेळ ठेवलं होतं आणि पाणी थोडं काळं झालं होतं आणि काळं पाणी म्हणलं चला देवावर टाकून थोडंसंच होतं, त्यामुळे मी पाणी टाकून दिलं. आता मेथी बारीक करून घेते. बारीक करताना त्याच्यामध्ये थोडं अद्रक टाकायचं, लसूण टाकायचा आणि थोडंसं जिरे ओवा पण टाकायचा आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. आता मी काय केलं, थोडी त्याच्यातच हळद पण टाकली, कारण म्हणलं आता नंतर कुठं अजून हे करत बसायचं, त्यामुळे मी त्याच्यातच थोडी हळद टाकून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. आता त्याचे अद्रक कसं झालेत, अद्रक एकदम साल आहेत तर हाताने पण निघते, त्यामुळे मी थोडीशी हाताने काढली आणि थोडीशी चाकूने काढली. अद्रक थोडंसं टाकायचं. आता मला काही जास्त म्हणजे पराठे पण जास्त करायचे नव्हते आणि चपात्या पण जास्त करायच्या नव्हत्या. चपात्या पण मोजून दोनच करायच्या होत्या आणि पराठे पण दोनच करायचे होते, त्यामुळं थोडंसंच पीठ पण मळून घेणार होते. आता जायचं म्हणलं की फ्रीजमध्ये ठेवून पण चालत नाही आणि घेऊन पण जाता येत नाही. आणि चपात्या पण जास्त घेऊन तर काय संध्याकाळच होते जायला, त्यामुळे ते चपात्या जरी बरोबर जरी घेतल्या तर काही घरी गेल्यावर कोण खात नाही, प्रवासातल्या चपात्या चांगल्या पण लागत नाहीत.
त्यामुळं मी थोडंसंच आपलं पीठ पण थोडंसं मळून घ्यायचं होतं आणि पराठ्याचं पीठ पण थोडंसं आपलं मळायचं होतं. भाजी सगळं होते प्रोसेस तोपर्यंत भाजी शिजले, त्यामुळे त्याच्यामध्ये थोडा शेंगदाण्याचा कूट टाकला. गॅस अजून चालूच आहे. चपातीचं पीठ आहे तर आता मळून घ्यायला लागले, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि आता पहिले पीठ मळून घ्यायचं आणि त्याच परातीमध्ये लगेचच मग पराठ्याचं पण पीठ मळून घ्यायचं. त्यामुळे मी काय केलं, पीठ मळायच्या अगोदरच पराठ्याची सगळी तयारी करून घेतली, बारीक पण करून घेतली मेथी. आणि एका प्लेटमध्ये मी थोडंसं तीळ, नंतर थोडासे म्हणजे चिकन मसाला पण टाकत असते, नंतर किचन किंग मसाला पण थोडा टाकत असते. जे कोणते आवडतील ते मसाले टाकायचे. म्हणजे मसाले टाकल्यावर कसं छान टेस्ट येते पराठ्याची, म्हणून थोडंसं बेसन पण टाकायचं. बेसन टाकल्यावर पण पराठे एकदम छान टेस्टी होतात. आणि शक्यतो काय करायचं, म्हणजे असं ज्यावेळेस पराठ्याचं पीठ वगैरे मळतोय त्यावेळेस एक्स्ट्रा पाणी वापरायचंच नाही. जे म्हणजे पीठ मळताना जे पालकमध्ये पालकचा पराठा म्हणा किंवा मेथीचा पराठा म्हणा, बारीक केलं की त्याच्यामध्ये थोडंफार पाणी असतंच की त्याच पाण्यामध्ये व्यवस्थित पराठ्याचं पीठ आहे तर मळून घ्यायचं. जास्त पाणी वापरलं की मग ते काय होतं, अशी एवढी टेस्ट येत नाही पराठ्यांना. त्यामुळं शक्यतो डायरेक्ट जे मेथी आहे त्याच्यामध्येच मी मळत असते. आणि कधी पण पराठ्याचं पीठ जास्त पातळ करायचं नाही, पातळ झालं की मग पराठे आहे तर छान लागत नाही. संचितला आता काय करणार आहे, संचितला स्कूलमधून आता सोडून आल्यानंतर मग जे काही पराठे आहेत तर ते करून घ्यायचे. आता संचितला तयार वगैरे करायचं. आता पूजा वगैरे काय मी मांडत नाही, कारण आता काय करायचं आहे, संचितला स्कूलला सोडायचं. संचितला स्कूलला सोडून आले की मग नंतर जे काय बाकीची कामं आहेत तर ते सगळे आवरून घ्यायची आणि नंतर पराठे वगैरे करायचं, किचनचं सगळी भांडी साफसफाई करून घ्यायची सगळी. नंतर पॅकिंग तर केली बऱ्यापैकी रात्री, आता जे काय राहिलेलं आहे तर ते पण सगळं पॅकिंग करून घ्यायचं आणि नंतर संचितला स्कूलमधून घेऊन यायचं. घेऊन म्हणजे आता घरी येणारच नाही, संचितला स्कूलमधून घ्यायचं आणि तसेच रिक्षा करून मग जाणार आहे. रिक्षामध्ये सगळे कपडे वगैरे त्याचे बदलायचे, एक ड्रेस वरच ठेवायचा आहे. त्यामुळं मी संचित आणि बाबा आम्ही तिघं चाललो आहे. संचितचा तर पहिल्यांदाच STने प्रवास चालू आहे. संचित काही अजून याच्या अगोदर कधी गेला नव्हता STने, त्यामुळे खुश आहे संचित पण. पीठ वगैरे मळून घेतलं. आता थोडीफार भांडी होती ती भांडी घासून घ्यायला लागले मी. आणि संचितला अजून आंघोळ वगैरे काहीच घातली नाही, नाश्ता अजून करायचा आहे त्याचा. चहा चपाती नाश्त्याला द्यायची, नंतर आंघोळ वगैरे घालायची. आणि एक दिवस संचितचं स्कूल आहे तर बुडते. आता शुक्रवारी संचितच्या स्कूलमध्ये तसं पण हे असतं, फ्रायडेला कसं असं ॲक्टिव्हिटीज असतात त्याच्या. आणि आता क्रिसमस येतो आहे सोमवारी आणि क्रिसमस सोमवारी आल्यामुळं क्रिसमस पार्टी आहे त्याची, त्यामुळे पार्टी संचितची बुडते. आणि संचितला आता पार्टी वगैरे म्हणले की स्कूलमध्ये बऱ्यापैकी तयारी वगैरे असते, काहीतरी क्रिसमसचं तयार करायला लागले होते, काहीतरी ॲक्टिव्हिटीज करून घेतात, टोपी कर किंवा क्रिसमस ट्री आहे तर ते पण करायला होते. कागदं वगैरे जे काय असतील कटिंग वगैरे ते सगळं टीचर करतात आणि लहान मुलांना कसं ते सांगतात असं चिटकवा वगैरे. त्यामुळे संचितला बऱ्यापैकी माहिती झालं होतं की आता क्रिसमस येतो आहे आणि क्रिसमसची पार्टी आहे. त्यामुळे संचित म्हणत होता नको जायला, मला पार्टीला जायचं आहे. त्यामुळे संचितला म्हणलं पार्टी काय दोन दोन मिनटाचं किती एक अर्धा तास असते, अर्धा पाऊण तास असते. एक स्कूल संपायच्या अगोदर म्हणजे स्कूल सुटायच्या अगोदर एक अर्धा पाऊण तास किंवा एक तास असते पार्टी. पार्टी वगैरे झाली का लगेच स्कूल सुटतं आणि मग आणायला जायचं. त्यामुळे संचितला म्हणलं आपण आता जाणार आहे गावी. आता इथली यात्रा पण आहे, यात्रेत गेल्यावर पण मी तुम्हाला यात्रेतला पण व्हिडिओ दाखवेल. खूप मोठीच्या मोठी यात्रा असते. त्यामुळे यात्रेत तुला जसं पाहिजे, तुला जसं खेळायचं आहे, भरपूर असं काय काय आहे, तुला काय घ्यायचं असेल तर ते पण घेऊ शकतो, असं मी त्याला काही काही सांगितलं. त्यामुळं मग संचित थोडासा खुश झाला आणि म्हणला बरं ठीक आहे. त्याला दुर्बीण घ्यायची आहे यात्रेतून. आता दुर्बिणीने काय बघणार आहे काय माहिती, पण म्हणतोय दुर्बीण घ्यायची आहे, ट्रॅक्टर घ्यायचा आहे, असं काही काही बरंच त्यांनी ठरवलं आहे की हे यात्रेतून घ्यायचं. त्यामुळं आता खुश पण आहे, कधी जायचं विचारत पण होता. आणि मग आता आणि जायचं म्हणलं की कसं पटकन सगळं कामं वगैरे करून आता सगळं आणि लवकरच निघायचं होतं. आणि मम्मी काय म्हणत होती, संचितला एकला स्कूल सुटते तर थोडं अगोदरच जाऊन आणायचं. मी गेले पण होते अगोदर, पण होतं काय संचितच्या स्कूलचा गेट बंद करते आणि बरोबर एकला स्कूल सुटतं आणि एक 5 मिनटं अगोदरच म्हणजे सोडते आतमध्ये. 5 मिनटं पण नाही, एक 2-3 मिनटं अगोदरच गेट उघडून ठेवते. त्यामुळे काही लवकर जाऊन पण माझा काही फायदा झाला नाही. तरी पण मला माहिती होतं, तरी पण म्हणलं चला जाऊन बघावं, असेल गेट उघडं तर जाऊन आणता येईल, पण गेट बंदच होतं. आणि त्यामुळं कसं बरोबर टायमिंगला सोडलं आणि मग रिक्षा करून आम्ही आलो. आणि बऱ्यापैकी तरी यायला भरपूर असा वेळ झाला होता आम्हाला. ST एकदम हळूहळू हळू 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 होती. 9:30 9:45 वाजले आम्हाला यायला. तरी पण काल भरपूर असं टाईम जातं STने म्हणलं की कसं हळूहळू हळू ST असते आणि सगळीकडे थांबत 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 जरी म्हणलं तर खूप असा वेळ गेला. आणि ती ड्रायव्हर होता त्यातल्या त्यात तो तर खूप स्लो ST चालवत होता. जवळपास आम्हाला 8.5-9 तास लावलं त्यांनी आणायला. एवढ्या वेळ STत बसून बसून बोर झालं संचितला पण. कधी येणार कधी येणार संचित असं विचारत होता सारखं सारखं. त्यामुळं लहान मुलांचा कसं एवढा स्टॅमिना नसतो बसायचा. खुश होता थोड्या वेळ खुश होता, नंतर अंधार पडत गेला. अंधार पडायला लागला त्याला बसूच वाटेना, सारखं विचारत होता कधी येणार मुहूद. तर असं असतं लहान मुलांचं. आता चपात्या बनवून घ्यायला लागले मी. चपात्या झाल्या की लगेच एका साईडला चहा पण ठेवलाच मी. नाश्ता चारून वगैरे घ्यायचा त्याला. साहेबांचं कसं एकदम निवांत असतं, नाश्ता वगैरे काय स्वतः तर करतच नाही, स्कूलसाठी तयार करायचं. त्याला स्कूलला सोडून यायचं आणि स्कूलला सोडून आल्यानंतर मग आता पराठे वगैरे करून घ्यायचे. पराठे जायच्या एक 10 मिनटं अगोदर करणार आहे. संचितचं कसं असं जायचं बाहेर म्हणलं की त्याला काहीतरी बरोबर घेऊनच जावं लागतं, नाहीतर कसं बाहेरचं तसं पण काही खाल्लेलं चांगलं नसतं. आणि त्याला पण कसं बाहेरचं चिप्स नंतर कुरकुरे वगैरे असं काही पण बाहेरचं दिलं की त्याला लगेच खोकला लागतो. त्यामुळे मी शक्यतो त्याला बाहेरचं काही देत नाही. कधी पण कुठं बाहेर जायचं म्हणलं की मी सोबत काय ते चपाती, पराठा, शिरा, उपमा असं काय तर घेतच असते किंवा बिस्किट तर असतंच. त्यामुळे मी कसं आता STने जायचं म्हटलं तर जवळपास भरपूर असा वेळ लागतो आणि त्याच्यामध्ये भूक तर लागणारच. त्यामुळं पराठे कसं बेस्ट ऑप्शन असतो. पराठे कसं जास्त वेळ किती पण असे थंड जर झाले तर त्याची टेस्ट वगैरे अजिबात कमी होत नाही. पुऱ्याच करणार होते, पण नंतर म्हणलं नकोच आता पुऱ्या, पुऱ्या जास्तच तेलकट असतात आणि ते तेलकट खाल्ल्यावर नकोच म्हणलं निमित्त उगं खोकला लागायला, म्हणून आता पराठेच करायचे. आणि माझ्यासाठी तर काय आता भगर उपमा, भगर शिरा वगैरे काय बनवत नाही मी माझ्यासाठी. नायलन आहेत ते तळून घेणार आहे. नंतर बटाट्याचे स्टिक्स आहेत त्यांना पण तळायचं, थोडे शेंगदाणे वगैरे तळून बरोबरच घेणार आहे. आता काही खाणार नाही, खात वगैरे बसलं की वेळ भरपूर जातो आहे. आणि आलं की कसं अजून थोडीफार राहिले काय काय सामान भरायचं, ब्रश म्हणा, नंतर असं असतंच थोडंफार जे काही शिल्लक राहिलेलं जे आज वापर आहे त्याचा, आणि ते वापर करून झाल्यानंतर जे काय आता ब्रश वगैरे ते कसं काल रात्रीच भरून ठेवता येत नव्हतं, फेसवॉश वगैरे, त्यामुळे त्यांना कसं आता पॅकिंग करून त्याचं पण ठेवायचं आहे. संचितचे एक दोन ड्रेस आहेत ते पण अजून ठेवायचे आहेत आता. चला तर आता चपाती झाले, नंतर चहा वगैरे झाला आहे. चला तुम्ही सगळेजण पण या चहा प्यायला. आता नाश्ता वगैरे चारून घेते आणि आता उद्यापासून तुम्हाला माझी गावची व्हिडिओ बघायला मिळतील. मम्मीच्या हातचं काय काय स्वयंपाक वगैरे दाखवते मी. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की.